जय भवानी, जय शिवाजी, नमः पार्वती पते. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. में औरंग्या आसमान में, बजरंग दल के चित्ते हैं, अपने दम पे जीते हैं. बजरंग दल के चित्ते हैं, अपने दम पे जीते हैं. बोलो भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे हटाओ, कबर हटाओ, औरंग्या की कबर हटाओ, कबर हटाओ, कबर हटाओ, औरंग्या की कबर हटाओ. एक धक्का और दो, औरंग्या की कबर तोड़ दो. एक धक्का और दो, औरंग्या की कबर तोड़ दो. अरे बजरंग दल मैदान में, औरंग्या आसमान में. कबर हटाओ, कबर हटाओ, औरंग्या की कबर हटाओ, कबर हटाओ, कबर हटाओ, औरंग्या की कबर हटाओ. अरे कबर हटाओ, कबर हटाओ, औरंग्या की कबर हटाओ. बजरंग दल मैदान में, औरंग्या आसमान में, बजरंग दल मैदान में, औरंग्या आसमान में, बजरंग दल मैदान में, औरंग्या आसमान में. एक धक्का और दो, औरंग्या की कबर तोड़.
मला हात लावायचा आहे. औरंग्याला कार सेवा.
भारत माता की जय. वंदे मातरम. कबर हटाओ, कबर हटाओ, औरंग्या की कबर हटाओ, कबर हटाओ, कबर हटाओ, औरंग्या की कबर हटाओ. धर्मवीर संभाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
आज फाल्गुन वद्य तृतीया म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती आहे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल मालेगाव जिल्ह्याच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो आणि आजच्या ज्या पवित्र दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथीनुसार जन्मदिवसाच्या दिवशी औरंगजेब नावाच्या हैवानाची जी कबर संभाजीनगर देवगिरी प्रांतामध्ये संभाजीनगरमध्ये जी आहे त्या कबरीला त्या कबरीचं समूळ उच्चाटन करण्याच्या अनुषंगानं समूळ उच्चाटन त्या कबरीचं झालं पाहिजे, ती कबर नष्ट झाली पाहिजे. या अनुषंगानं आज जिल्हा उपजिल्हाधिकारी कार्यालय मालेगाव येथे आणि संपूर्ण भारतभरामध्ये महाराष्ट्रभरामध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून औरंग्याची कबर हटाव असं एक आंदोलन आणि निवेदन आपण या ठिकाणी देत आहोत. संभाजी राजांच्या सोळाशे एकोणनव्वदच्या संभाजी महाराजांची जी हत्या करण्यात आली ती अतिशय क्रूर हत्या औरंगजेबाने केली. इतिहासामध्ये बघायला गेलं तर लढाया होत असतात, युद्ध होत असतात, मरण मारणं आलंच, परंतु अतिशय हैवानी पद्धतीनं, अतिशय जनावरांच्या पेक्षा खालच्या पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांना हालहाल करून ज्या पद्धतीने औरंगजेबाने मारलं आणि अतिशय लाखोच्या संख्येनं हिंदूंचा नरसंहार ज्या ठिकाणी केला, हिंदूंच्या स्त्रियांचं रक्त रक्तस्राव किंवा हिंदूंच्या स्त्रियांच्या आबरूचे लक्तर ज्यांनी वेशीवर टांगले, अशा त्या नीच क्रूर कर्मा औरंगजेबाची कबर महाराष्ट्राच्या या शंभू राजांच्या, छत्रपतींच्या, अहिल्यादेवींच्या, बाबासाहेब आंबेडकरांच्या, महात्मा फुलेंच्या, भगवान एकलव्याच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये आहे. ही नक्कीच आपल्यासाठी लाजीरवाणी गोष्ट आहे आणि ही कबर, त्या कबरीचं समूळ उच्चाटन झालं पाहिजे. औरंगजेब हा नक्कीच फक्त आणि फक्त सत्ता पिपासू, फक्त आणि फक्त धर्मांध, क्रूर आणि अतिशय नीच प्रवृत्तीचा राज्यकर्ता होता. त्याच्यामध्ये समाज सुधारक वगैरे अशा कोणत्याही पद्धतीचा त्याच्यामध्ये भाव नव्हता. कारण the travels of travels of history in Mughal history travel.
महाराष्ट्रभरामध्ये आज विश्व हिंदू परिषदेच्या वतीने, बजरंग दलाच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये पावनभूमीत कलंकित असलेल्या त्या औरंग्याची कबर उखडून फेकण्यासाठी विश्व हिंदू परिषदेने हे आंदोलन पुकारलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी ज्यांनी क्रूरपणे हत्या केली, अतिशय हैवान वृत्तीने त्यांनी हत्या केली आणि इथल्या स्त्रियांचं तसेच इथल्या मंदिरांचं अतिशय खालच्या स्तरावर जाऊन त्यांनी विटंबना केली, अशा क्रूर औरंग्याची कबर या महाराष्ट्रात राहता कामा नये. ती औरंगजेबाची कबर जर येत्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारने जर का काढली नाही तर विश्व हिंदू परिषद बजरंग दल त्या ठिकाणी जाऊन कार सेवा करेल आणि स्वतःच्या हाताने इथले सगळे हिंदू त्या ठिकाणी एकवटतील आणि स्वतःच्या हाताने ती औरंगजेबाची कबर फोडून काढतील आणि त्याला नामशेष करण्याचं काम विश्व हिंदू परिषद बजरंग दल या महाराष्ट्रामध्ये केल्याशिवाय राहणार नाही. ज्या धर्तीवर अयोध्यामध्ये कार सेवा झाली त्याच धर्तीवर संभाजीनगर या ठिकाणी देवगिरी प्रांतावर जी औरंग्याची कबर आहे ती उच्चाटन करण्यासाठी विश्व हिंदू परिषद मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहील आणि ते औरंगजेबाचं जे थडगं आहे ते काढून फोडून टाकेल.